गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये जी मेगा भरती निघालेली आहे 1773 पदाकरिता, त्यामधील सगळ्यात महत्वाचं जे पद आहे स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर, या पदांचा आपण तांत्रिक विषयासहित संपूर्ण अभ्यासक्रम पाहणार आहोत. डिटेल टॉपिक लिस्ट सांगितली जाणार आहे, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर त्या अगोदर OOAcademy मध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये जे MPW 12वी सायन्स किंवा ज्यांचं सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरिता आजच्या नोटिफिकेशननुसार अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधनं न करता म्हणजे कौशल्य विकास संस्थेमार्फत म्हणजे महाराष्ट्रामधनं ज्यांचे कोर्स कंप्लीट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना पण स्वच्छता निरीक्षक पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. तर ठाणे महानगरपालिकेकरिता ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये तांत्रिक विषयासहित असणार आहे. आपण टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स देणार आहोत, त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव या ठिकाणी करून घेतला जाणार आहे. तर बॅचला जॉईन होण्याकरिता, योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता लगेचच आपण पुढे जाणार आहोत की काय या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार, पेपर पॅटर्न काय असणार आहे, स्वरूप काय असणार आहे. तर या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता मराठी हा विषय जो आहे 15 प्रश्न, त्यानंतर इंग्लिशचे 15 आहेत, सामान्य ज्ञान 15 आणि बौद्धिक चाचणी 15, 15 चौक 60 आणि तांत्रिक घटक 40 प्रश्न असणार आहेत. हे जे प्रश्न आहेत एक वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये विचारले जाणार आहेत. 120 मिनिटाचा कालावधी, 100 प्रश्न, 200 गुण असणार आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. हे पेपर पॅटर्न आलेला आहे. निगेटिव्ह मार्किंग संदर्भात अजून तरी या ठिकाणी आपल्याला काही आलेलं नाहीये. ज्यावेळेस नोटिफिकेशन मध्ये येईल त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की टॉपिक कोणकोणते आहेत स्वच्छता निरीक्षक पदाकरिता. तर पहिल्या टॉपिकचं नाव आहे सार्वजनिक आरोग्य. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नेमके आरोग्य प्रकार आपण पाहणार आहोत. त्यानंतर स्वच्छता व्यवस्थापन, स्वच्छतेचं व्यवस्थापन, हायजीन अँड सॅनिटेशन कसं केलं जातं त्या पार्टमध्ये आपल्याला त्याचे कायदे, स्वच्छता व्यवस्थापन अधिनियम असेल, घनकचरा व्यवस्थापन अधिनियम हा पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर पर्यावरण, पर्यावरणाचा संबंध स्वच्छतेशी आहे. जर व्यवस्थितरित्या आपण जर स्वच्छतेचं पालन केलं नाही तर पर्यावरणाची हानी होऊ शकते. पर्यावरणासंदर्भात कोणकोणते रुल्स अँड रेग्युलेशन किंवा लॉ आहेत त्याचा पण आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. त्यानंतर संगणक व नवीन तंत्रज्ञान, त्यानंतर महाराष्ट्रातील नागरी प्रशासनाचे ज्ञान या विषय टॉप आपल्याला जे मेन टायटल आहे ते बघितलेले. त्यानंतर सार्वजनिक आरोग्यामध्ये कशा कशा समावेश आहे, तर सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना सेकंड पॉईंट आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या काय आहेत, त्यानंतर संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजाराचे निदान विज्ञान, त्यानंतर आजाराचे प्रसारण आणि नियंत्रण कसं करायचं आहे, साथीच्या रोगाचे प्रसारण आणि नियंत्रण, जनजागृती कशी करायची, व्यवहार विज्ञान आणि आरोग्य शिक्षण, त्यानंतर माता व बालकल्याण, पोषण आणि लसीकरण हे सार्वजनिक आरोग्य संदर्भात सब पॉईंट आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. एवढे आपण या पॉईंट मध्ये पाहणार आहोत. त्यानंतर 1.9 मध्ये व्यक्तिगत स्वच्छता आणि प्रथमोपचार कसा केला जातो, जनसंख्या आणि जनसांख्यिकी विज्ञान, त्यानंतर जन्म मृत्यू कायदा आणि महत्वपूर्ण सांख्यिकी, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम कोणकोणते आहेत, आरोग्यविषयक सांख्यिकी माहिती आपल्याला मिळवणं गरजेचं आहे अभ्यास परीक्षा दृष्टीनं. त्यानंतर महाराष्ट्र पर्यावरण संवर्धन असेल, सफाई कर्मचारी या संदर्भात कायदे आहे 2013चा. त्यानंतर सेकंड पॉईंट आहे स्वच्छता व्यवस्थापन, त्यामध्ये काय दिलेलं आहे, स्वच्छता निरीक्षकांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, रिस्पॉन्सिबिलिटीज, घनकचरा व्यवस्थापन नियम एकूण 2013, जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम इन डिटेल बघितलं जाणार आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे अभियान, स्वच्छ भारत अभियान असेल, स्वच्छ सर्वेक्षण अभियान, शहर स्वच्छता आराखडा असेल, त्यानंतर मलजलाचे व्यवस्थापन आणि शौचालयांचे प्रकार या ठिकाणी पाहिले जाणार आहेत. त्या यात्रा शिबिरे सणाच्या दरम्यान करावयाची स्वच्छता व्यवस्था, त्यानंतर कचऱ्याचे विविध स्रोतांचे नियमन, हा पॉईंट आपल्याला टेक्निकल मध्ये आहे. त्यानंतर ई कचरा, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा असेल, बांधकाम आणि पाडकाम कचरा त्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं, ओला कचरा जिरवणे तंत्रज्ञान प्रणाली बघितले जाणार आहे. हाताने मैला उचलणाऱ्या कामगारांसाठी नियुक्ती प्रतिबंधक कायदा, पुनर्वसन करणे नियम, मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग ऍक्ट 2013. त्यानंतर घरगुती कचरा व्यवस्थापन, होम कंपोस्टिंग आणि त्याचे प्रकार, त्यानंतर उन्हाळा आणि भटकी कुत्रे जनावरे यांचे व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जातं, त्यानंतर पर्यावरणासंदर्भात पर्यावरण विषयक वेगवेगळ्या प्रकारचे कायदे, पर्यावरण स्थिती अहवाल, महाराष्ट्र आणि केंद्रीय प्रदूषण मंडळाची भूमिका आणि नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल ऍक्ट म्हणजे NBT, national NGT, okay, 2010 ची जी स्थापना झाली त्याच्याविषयी. त्यानंतर संगणक ज्ञानविषयी आपल्याला भौगोलिक माहिती प्रणाली, जिओ टॅगिंग म्हणजे काय, QR coding, RFD आणि महाराष्ट्रातील नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भातील 74वी घटना दुरुस्ती संदर्भात नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, औद्योगिक नगरी किंवा कटक मंडळे असतील याविषयी आपल्याला माहिती घेणे गरजेचं आहे. हे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल मध्ये काय काय येणार आहे, मराठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता इंग्लिश आहे, त्यानंतर GK GS आहे आणि math reasoning, okay, math reasoning हे चार विषय तुम्हाला नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचा सिलेबस तांत्रिक घटकाचा मी या ठिकाणी सांगितलेला आहे. तर आता स्वच्छता निरीक्षक करिता नगर परिषद मध्ये 309 जागा आहेत. आजच त्याचं वेळापत्रक म्हणजे अपडेट आलेला आहे जाहिराती संदर्भात. TCS IBPS company मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे.
त्यासोबतच आपण स्वच्छता निरीक्षक तर नगर परिषद आहे, पण वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये पण मीरा भाईंदरमध्ये जागा आहेत, ठाणे महानगरपालिकेमध्ये जागा निघालेल्या आहेत. तर याची स्पेशल मेंटरशिप बॅच, पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे ही. यामध्ये दर 8 दिवसामध्ये झूम मीटिंग, म्हणजे 15 दिवसामध्ये 2 वेळा झूम मीटिंग, सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला घरपोच प्रिंटेड नोट्स अवेलेबल होणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. परीक्षेचा तुम्हाला अभ्यास करावायचं वेळापत्रक ॲप सेपरेट दिला जाणार आहे. तुमच्याकडून पेपर सॉल्व आठवड्यामध्ये 3 पेपर होणार आहेत, टॉपिक वाईज 4-4 टॉपिकवरती पेपर आणि त्या टॉपिकचा अनालिसिस पण दुसऱ्या दिवशी आपण घेणार आहोत. या 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करणे गरजेचं असेल, वाटत असेल आपल्याला कुठेतरी लागायचं आहे सरकारी नोकरीकरिता, तर पर्सनल गायडन्सची आणि रेग्युलर दोन्ही बॅचेस स्वच्छता निरीक्षक करिता चालू आहेत. तर ह्या बॅचेस तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा नंबर दिलेला आहे, 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. यासोबत vector borne disease, water borne disease पण आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. आतापर्यंतचा निकाल उत्कृष्ट आहे अकॅडमीचा. अकॅडमीमध्ये एकदा जॉईन व्हा आणि सरकारी नोकरीकरिता तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन बेसिकपासून बेसिक टू ॲडव्हान्समध्ये आपण या ठिकाणी सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे, व्यवस्थितरित्या टीचिंग या ठिकाणी केलं जाणार आहे. तर या आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट या ठिकाणी दिले जाणार आहेत. Thank you.